आर्या फाउंडेशन भुसावळ या फाउंडेशनला पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. आणि या आर्या फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत, संचालक आहे, संचालिका आहेत, डॉक्टर सौ वंदना वाकचौरे मॅडम ह्या प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. मॅडम, आपलं TV24 national न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मॅडम, आपल्याला एक चांगल्या प्रकारचा भारदस्त पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कर्मवीर पद्मश्री डॉक्टर कर्मवीर पद्मश्री दादासाहेब गायकवाड या पुरस्काराने आपल्या आर्या फाउंडेशनला सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर या पुरस्काराचं वितरण आणि या पुरस्काराचं स्वरूप काय होतं, काय सांगाल?
हा सामाजिक न्याय विभागातर्फे पुरस्कार देण्यात आलेला होता आणि सामाजिक न्याय मंत्री श्री संजयजी शिरसाट यांनी या पुरस्काराचे आयोजन आणि नियोजन केलेले होते. मुंबई येथील नरिमन पॉईंट येथे या पुरस्काराचे 10 जून रोजी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट यांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण करण्यात आले.
मॅडम, आपल्याला हा जो पुरस्कार मिळालेला आहे, या पुरस्काराच्या निवडीच्या संदर्भात थोडक्यात काय सांगाल?
संपूर्ण महाराष्ट्रातून जवळपास 1100 प्रस्ताव हे मंत्रालयात आलेले होते सामाजिक न्याय विभागाकडे आणि प्रत्येक संस्थेच्या कार्यासाठी जवळपास 40 पुरस्कार त्यांनी दिलेले होते आणि महाराष्ट्रातून त्या 40 पुरस्कारामधून, 40 संस्थांमधून आपल्या संस्थेला एकमेव हा पुरस्कार मिळाला.
शिक्षणामध्ये एक अशी पॉवर आहे, शक्ती आहे की जग बदलवण्याची ताकद शिक्षणामध्ये आहे आणि आपण चांगल्या प्रकारे शिक्षणाचा वसा घेऊन एक चांगल्या प्रकारचा आमूलाग्र बदल असा घडवताय. एक चांगल्या प्रकारचं नाव आपलं या ठिकाणी प्रसिद्धी झोतामध्ये आहे भुसावळ शहरामध्ये. मॅडम, आपण एक चांगल्या प्रकारे आपल्या आर्या फाउंडेशनला एक चांगल्या प्रकारचा पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक भारदस्त पुरस्कार आपल्या आर्या फाउंडेशनला मिळालेला आहे. तर याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल?
पुरस्कार मिळणे असू देत किंवा कुठलीही संघटन चालवणे असू दे, हे एका व्यक्तीचं पर्टिक्युलरली काम नाही. त्यासाठी एक परफेक्ट टीम आणि सोबतीला परिवाराचं असणं अत्यंत महत्वाचं असतं. आणि नक्कीच हा पुरस्कार मिळण्याच्या मागे माझ्या आईवडिलांचे परिश्रम असू देत, त्यांचे संस्कार असू देत किंवा श्री उमेंद्र वाकचौरे माझे पती यांचं सहकार्य असू देत, त्यांच्या सहकार्याशिवाय, त्यांच्या प्रेमाशिवाय आणि त्यांच्या वेळोवेळी मिळणाऱ्या सहकार्यामुळेच आज हा पुरस्कार मिळाला आहे. आणि त्या व्यतिरिक्त अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला ही सांगावीशी वाटते की एक टीम जी अत्यंत महत्त्वाची असते संघटन चालवण्यासाठी, संस्था चालवण्यासाठी, आमची टीम खूप परफेक्ट टीम आहे आणि ती टीम आमच्या सोबत होती म्हणूनच आम्ही आज हा पुरस्कार मिळवू शकलो किंवा आर्या फाउंडेशनचं हे जे यश आहे त्या परफेक्ट टीम सोबत आहे, म्हणूनच आम्ही आज आमची आर्या फाउंडेशन ही यशस्वीपणे संपूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि या पुरस्काराचं संपूर्ण श्रेय माझा परिवार, माझे आई वडील, माझे भाऊ, माझे पती आणि आमची टीम यांना मिळते.
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, डोळ्यात नेहमी नवी दिशा असावी, घरट्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण आकाशी झेप घेण्याची जिद्द मात्र मनात असावी, अशी उंच भरारी आपल्या आर्या फाउंडेशनने मारलेली आहे.
या पुरस्कारासाठी आम्ही अतिशय परिश्रम घेतले. मी व माझी टीम अगदी अहोरात्र आम्ही कष्ट केले आणि आज आम्हाला त्या कष्टाचे आणि त्या समर्पणाचे फलित झाले. त्यात आम्हाला खूप आनंद झाला. अगदी हा आनंद अविस्मरणीय आहे आमच्यासाठी.
Baviskar, professor from Adhyayan Paramedical College. अष्टपैलू व्यक्तिमत्व जर हे जर समजावून घ्यायचं असेल तर डॉक्टर वंदना मॅडम हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. वैद्यकीय क्षेत्रात रुग्णांच्या सेवेपासून तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षणापर्यंत अशा अनेक सामाजिक कार्यांमध्ये आणि समर्पण हे म्हटलं जाईल. सामाजिक तसेच कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळून त्यांनी आपला समाजामध्ये एक अतिशय उत्तम ठसा असा निर्माण केलेला आहे आणि त्या एक आदर्श आमच्यासाठी ठरलेल्या आहेत. आमच्या आर्या फाउंडेशनसाठी ही फार गर्वाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे की आमच्या आर्या फाउंडेशनला आज इतका मोठा पुरस्कार माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मिळालेला आहे. पुरस्कार जो मिळालेला आहे यात मॅडमांचं तर कार्य आहेच आहे, त्याचबरोबर आमच्या अध्ययन पॅरामेडिकलच्या प्रिन्सिपल डॉक्टर रजनी बडगुजर मॅडम, आमचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेड परवेज खान सर यांचंही फार मोठं योगदान आहे. त्यांच्या अहोरात्र परिश्रमामुळे.
आर्या फाउंडेशन को जो पुरस्कार मिला है, एक गर्व की बात, रेडी हुए और उसमें काफ़ी कम वक्त दिया हुआ था, यानी 10 से 12 दिन का टाइम दिया हुआ था। मैडम के बाद जैसे हमने साइट पे चेक किया तो साइट काफ़ी मेंटेनेंस बता रहा था। हमने बार बार ट्राई किया, यानी फॉर्म उसमें डाउनलोड नहीं हो रहा था। कई बार ट्राई किया हमने और हमारे पास टाइम कम था, यानी 10 से 12 दिन का टाइम दिया हुआ था और उसमें काफ़ी सारे पॉइंट दिए हुए थे कि उसको कलेक्ट करना बहुत मुश्किल ही था हमारे लिए। मैडम के डॉक्यूमेंट काफ़ी स्ट्रांग थे, मैडम के पास सारे ओरिजिनल और रियल डॉक्यूमेंट्स हैं। फिर हमने उसको कलेक्ट किया और काफ़ी मुश्किल था इसको करना और कम, यानी समझो कम टाइम में इसको करना बहुत मुश्किल था। 10 से 12 दिन का टाइम था। फिर हमने ओरिजिनल डॉक्यूमेंट को जमा किया और कम से कम एक फाइल को 400 से 500 पेज लगभग लग गए थे और उसको प्रिंट निकालना थी। प्रिंट पे निकालने के बाद उस पर स्टैम्प वो यानी सारे अटेस्टेड करना बहुत उसकी बात थी, तो इसके लिए टाइम मैनेज करना वो ज़रूरी था। फिर 400 से 500 पेज की एक एक फाइल होती थी, जिसमें हमने अरेंज के हिसाब से रजिस्ट्रेशन वो ऑल डॉक्यूमेंट को जमा किया। 10 से 12-12 भी बज जाते थे हमें रात को। एक टाइम तो मुझे 11-12 भी बज गए थे। और सर ने, जो उमेंद्र वाकचौरे सर है, मुझे यानी घर पे छोड़ा, यानी समझो मैं यहाँ से 18 किलोमीटर दूर रहता हूँ जावल को। यानी कहने का मतलब ये है कि पुरस्कार के पीछे जो पुरस्कार मिला है मैडम को, इसके पीछे आसान बात नहीं है, यानी काफ़ी मेहनत है इसके पीछे और ख़ास तौर से मेहनत।